नमस्कार, Bharti short and sweet videos आपलं स्वागत. बघा, आज गोपाळ काला आहे, काल जन्माष्टमी होती, त्यानिमित्त मी म्हणजे मेकअप करते, राधाराणीचा मेकअप करते. तर मी तो मेकअप कसा केला ते मी आज सांगणार आहे. सिम्पल पावडर घेतलं मी, रेग्युलर आपण जे यूज करतो ते पावडर घेतलेलं आहे. बघा, माझ्याकडे जुनं सप्लिमेंट होतं, तर त्याच्या अशा मी दोन घरीच बनवले. बघा, हे काळ्या कापडावर असं चिटकवलं आहे. पुढचं हे शॉर्ट आहे थोडं, हां, की जे असं यायला पाहिजे पुढे. आणि मी त्याला आता पिनांनी पॅच करणार. ओके, हे असं मागचं हे लॉंग आहे थोडंसं. सहसा मी एकत्र एकमेकांवर ठेवूनच त्याला एकत्र पॅच करते, पण हे व्हिडिओसाठी है ना. हे थोडं पुढे, बरोबर. हे बघा, पुढे थोडे दाट केस दिसायला लागले. पावडर झालं, आता लिपस्टिक लावूया आपण. लिपस्टिक लावले बघा, रेड आहे, ब्लाऊज रेड आहे म्हणून मी रेड लिपस्टिक लावते. ब्लाऊज रेड आहे म्हणून मी रेड लिपस्टिक लावते. आणि त्याच्यावर असं ग्लॉसी छान हे माझ्याकडे असंच गलीत विकायला आलं होतं तेव्हा घेतलं होतं मी, एकदम छान वाटलं. हा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी तीन हे तेच आहे सगळं, फक्त दुपट्टे तीन वापरणार आहे. बघा, हा हा आणि हा. राधा राणीचा मेकअप म्हटला म्हणजे हे खूप महत्त्वाचं आहे. येस, या टिकल्या है ना. बघा, हे डिझाईन झालं पूर्ण, असं डिझाईन केलं मी. कानातले काही वापरत नाही मी, कारण माझे केस असतात त्याच्यामुळे. पावडर झालं, लिपस्टिक झाली, हे पण केलं गेलं. जो मेकअप आहे तो बिंदीशिवाय, बिंदी की बिना वो अधूरा है, इसलिए हम लगाएंगे बिंदी. ये बिंदी लगाएंगे, है ना. ये लगा ली मैंने बिंदी, हे हम बाद में पॅच करेंगे. सिंपल मेकअप केला आहे मी, फक्त नथनी माझी आता सापडत नाही आहे, तर मी नथ पण घातलेली आहे, तुम्ही रील्समध्ये बघू शकता. तर हा जो राधाराणीचा मेकअप आहे, तीन ओढण्या बदलणार आहे. हे सगळं तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.